CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. आज चंपाषष्ठी उत्सव आहे. या उत्सवानिमित्त आज आपण बाणेर येथे आलेलो आहोत. बाणेर श्री खंडोबा मंदिर जे आहे त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आज सोहळा देखील आज आयोजित करण्यात आलेला होता. तसेच या ठिकाणी त्यांचा 10वा वर्धापन दिन देखील आयोजित करण्यात आलेला होता. या निमित्ताने भाविक भक्त देखील दर्शनाचा लाभ घेण्यासाठी आलेले आहेत. आणि आज त्या निमित्ताने 10व्या वर्धापन दिनानिमित्तानं शिवलीलाताई पाटील यांचं देखील आज कीर्तन आयोजित करण्यात आलं. हा सोहळा नक्की कसा पार पडला याची
स्वर्गीय विनोद बापू चाकणकर यांनी 2015 रोजी बाणेरमध्ये श्री खंडोबा मंदिराची स्थापना केली. या मंदिरामध्ये दरवर्षी चंपाषष्ठी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतो. याही वर्षी चाकणकर परिवाराच्या वतीनं चंपाषष्ठी उत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये कीर्तन सोहळा, 3000 भाविकांना महाप्रसाद असे 8 वर्ष बापूंनी या मंदिराची सेवा केली. 12 जून 2023 रोजी बापूंना देवाज्ञा झाली. त्यानंतर चाकणकर परिवार हीच सेवा दरवर्षी करत आहे. या खंडोबा मंदिराची सर्व जबाबदारी त्यांचा मुलगा साई, पत्नी सविता, त्यांचा भाचा निहाल, विशाल हे सर्वजण हे कार्य पुढे नेत आहे. यावर्षी मंदिराचा 10वा वर्धापन दिन आणि चंपाषष्ठी कार्यक्रम साजरा करण्यात आला. या प्रसंगी हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील यांचा कीर्तन सोहळा आणि महाप्रसादचा कार्यक्रम संपन्न झाला. या मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. बापूंशी अतिशय जिव्हाळ्याचं नातं आणि चाकणकर परिवारावरती प्रेम करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांनी सोहळ्यास उपस्थित राहत चाकणकर परिवाराला आशीर्वाद दिले.
इथं आल्यानंतर विनोदची आठवण तर निश्चितपणाने होते आणि एका जवळच्या मित्राला तो दूर गेल्याचं दुःख देखील अंतर्मनामध्ये आहे, त्या वेदना देखील आहे. परंतु मनुष्य जरी जीवनातून निघून गेला तरी आपण परमेश्वराला सांगतो की त्याचा आत्मा अमर आहे आणि त्या आत्म्याच्या अस्तित्वाची जाणीव इथं हा कुठेतरी आपल्या बरोबर बसलेला आहे याची जाणीव निश्चितपणे या ठिकाणी आल्यानंतर होत असते. आणि गेल्या 10 वर्षामध्ये चंपाषष्ठीच्या या दिवशी सातत्यानं हे कार्यक्रम वेगळे वेगळे घेतले जातात. कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करण्याचं काम आपण सातत्यानं करतो आणि भगवंताची सेवा देखील आपण एक वेगळ्या पद्धतीने सातत्यानं करत आहात. निहालला मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या मामाची परंपरा या ठिकाणी टिकवलेली आहे आणि ही परंपरा टिकवत असताना खंडेरायाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की या कुटुंबावरती भगवंता तुझी कृपादृष्टी राहू देत, या मुलाबाळांना तुम्ही सुखी ठेवा आणि अंतर्मनामध्ये भगवंताची ओढ सातत्याने यांच्या मनामध्ये सातत्यानं राहावी ही देखील प्रार्थना मी या ठिकाणी करतो. मला जास्त काही बोलायचं नाही, कारण की इथं आल्यानंतर विनोदची आठवण आल्यानंतर अंतर्मन भरून येतं आणि अशी माणसं जीवनामध्ये आपल्याला भेटत असतात आणि काही काळापुरते आपल्याबरोबर असल्यानंतर आपल्या सहवासातून ज्यावेळी दूर जातात त्यावेळी त्यांच्या आठवणीच्या उजाळ्यावरती आपण आपला जीवनक्रम जगत असतो. त्यामुळे या कीर्तनाच्या माध्यमातून शिवलीलाताई पाटील आपल्याला तर भगवंताचं नामस्मरण, भगवंत कशा पद्धतीने आपल्यापर्यंत येतो आणि त्याला कशा पद्धतीने आपण त्याच्या चरणाशी आपण कसं जायचं हा भाव देखील आपला जागृत असायला पाहिजे. मी देखील कुठं ना कुठेतरी परमेश्वराची सेवा आम्ही मंडळी करत असतो. पाषाणला एक दत्त मंदिर ताई आपण उभं केलेलं आहे, मी नाही केलं, दत्त महाराजांनी 20 वर्षापूर्वी त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्यावेळी श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती एकदा ताईंना घेऊन या तुम्ही त्या ठिकाणी. हे आपोआप होत नसतं, ही पूर्वजन्माची पुण्याई, भगवंताची आशीर्वाद, घरच्यांचे आशीर्वाद आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु विनोदने आपल्या जीवनक्रमामध्ये समाजाची सेवा करत असताना भगवंताची सेवेला देखील खूप महत्व त्यांनी दिलं आणि त्यामुळेच एवढं मोठं मंदिर या ठिकाणी खंडेरायाचं उभं राहिलेलं आहे. मी अधिक वेळ काही घेणार नाही, परंतु ही परंपरा टिकवणाऱ्या त्या सायकर कुटुंबीय आणि चाकणकर कुटुंबियांना मी मनापासून धन्यवाद देतो. कधी दीपक मानकरला हाक मारली तर दीपक मानकरसाठी कधी पण उभं राहणार, कारण की तेवढं प्रेमच विनोदनी मला माझ्या आयुष्यामध्ये दिलेलं आहे आणि त्या प्रेमाची शिदोरी जपण्याचा प्रयत्न मी माझ्या आयुष्यामध्ये निश्चितपणाने करेल. धन्यवाद.
आदरणीय माझे गुरु, माझे मामा श्री स्वर्गीय विनोद बापू चाकणकर यांनी 2014 साली इथे खंडोबा मंदिराची स्थापना केली. पूर्वीपासून इथे एक छोटंसं मंदिर होतं. तर काही त्यांचं स्वप्न होतं की एक बाणेर गावात खंडोबा मंदिराचं इथं स्थापना व्हावी, मोठा उत्सव व्हावा. तर 2014 साली मामांनी मंदिर बांधलं. मंदिराची एक वैशिष्ट्य अशी आहे की मंदिराची जी मूर्ती आहे ती आम्ही महाबलीपुरम इथून 2000 किलोचा दगड विकत घेतला आणि ती कोरत कोरत 1000 किलोची मूर्ती त्यांनी स्थापन केलेली आहे. तर दरवर्षी आम्ही प्रत्येक वर्षी चंपाषष्ठीला हा उत्सव करत असतो. साधारणतः 2 ते 3 हजार लोकांना अन्नदानाचा प्रसाद असतो. वेगवेगळं कीर्तन सोहळा किंवा गायनाचा कार्यक्रम, म्हणजे इंदोरीकर महाराजांचं, शिवलीलाताई पाटील, अवधूत गांधी यांचे कार्यक्रम इथे झालेले आहेत. तरी ह्या वर्षी 10वा वर्धापन दिन आहे. तर 2 वर्षापूर्वी मामांचं निधन झालं, तर मामा आमच्यातून गेले. तर ती जबाबदारी माझ्यावरती, चाकणकर परिवारवरती, साईवरती, मामांचे मोठे भाऊ नितीन मामांवरती पडलेली आहे. तरी आम्ही हे पूर्ण करत आहे. आमचे गुरु आदरणीय दीपक भाऊ माधवराव मानकर, राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहराचे अध्यक्ष, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहे. तर त्यांचं सर्वात जास्त अफाट प्रेम आमच्या मामांवरती होतं. त्यांचा आशीर्वाद आमच्या पूर्ण परिवारावर आहे. तरी ते आज 8 वाजता येऊन गेले, दर्शन करून गेले, त्यांनी आशीर्वाद दिला. तर दरवर्षी आम्ही असा यावर्षी आम्ही प्रसादाचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. तरी ते नसले तरी मी आणि आमचा पूर्ण परिवार जोपर्यंत आहे तोपर्यंत दरवर्षी चंपाषष्ठी उत्सव हा जोरात आणि जोरातच मोठ्या उत्सवात आम्ही साजरा करू.
आपली कीर्तनरूपी सेवा देखील आज आपण केलेली आहे. काय सांगाल आजच्या या महोत्सवा दिवशी?
वैकुंठवासी विनोद बापू चाकणकर यांच्या स्मरणामध्येच गेल्या वर्षी आणि याही वर्षी मी इथे सेवा केली. चंपाषष्ठीचा हा खंडोबाचा सोहळा सामर्थ्याने कीर्तनरूपी सेवेने साजरा करत वरिष्ठ मंडळी, सगळी कीर्तनाला उपस्थित असणारी सगळी श्रोते मंडळी, अनुभव म्हणजे अगदी गोड आहे. कीर्तनाची सेवा करताना सगळं मॅनेजमेंट, सगळं व्यवस्थापन अगदी चांगल्या पद्धतीने करून चाकणकर आणि सायकर कुटुंबियाच्या माध्यमातून ही सेवा माझ्याकडे आली आणि अशीच ती मी पार पाडत जाते. आणि अगदी गोड नियोजनामध्ये, चांगल्या मनोरंजन वातावरणामध्ये किंवा उत्स्फूर्त वातावरणामध्ये हा कीर्तन सेवा पार पडली. संस्कृती, परंपरा या सगळ्या गोष्टी स्वीकारून आलेलं साधनिक सुख सुद्धा स्वीकारावं, पण आपण ज्या गोष्टी वापरतोय किंवा ज्या गोष्टी स्वीकारतोय त्या गोष्टी स्वीकारत असताना आपण ज्या मातीतून, ज्या धर्मातनं, ज्या परंपरेमधनं जन्माला आलोय त्या परंपरेचा विसर न पडू देता सगळ्या गोष्टी, कारण नवीन ज्या आहेत ते स्वीकारणं चुकीचं नाहीये, पण संस्कृती सोडून न स्वीकारता संस्कृतीला धरून सगळ्या गोष्टींना स्वीकारून प्रत्येक गोष्टीचा मर्यादित आनंद घ्यावा अशी विनंती.
आज खंडोबा प्रतिष्ठानला मला वाटतं 10 वर्ष पूर्ण झालेले आहे. त्या 10 वर्ष पूर्ण आमच्या खास मित्र, आमचे जिवलग मित्र बापूंची आम्हाला आठवण येते, कारण विनोद आणि आम्ही काँग्रेसमध्ये बरेच वर्ष काम केले. बापूजी हे 10 वर्षापूर्वी मंदिर स्थापन केलं आणि ह्या मंदिरात दर्शन आलं की बापूची नेहमी आठवण होते. बापूला मला वाटतं 2.5 वर्ष गेले, आपल्यातून निघून गेले, तर बापूच्या आठवणी या मंदिरात आणि हे कार्यक्रम जे अखंड चालू आहे, 10 वर्ष वर्धापन दिनाचा झाला आहे. ह्या कार्यक्रमामुळे बापूंच्या सर्वांना आठवणी येतात. आणि बापूचे महान कार्य यापुढे त्यांचे भाचे, त्यांचे परिवार हे पुढे कार्यक्रम ठेवत आहेत. ह्या कार्यक्रमात आमचंही सहकार्य नेहमी राहणार, पुढे हा कार्यक्रम अखंड चालू राहावा अशी इच्छा व्यक्त करतो. आणि बापूच्या त्या कार्यास आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे आणि आमचे जे यंग जनरेशन आहे त्यांना ह्या कार्यामुळं एक मोठा एक आम्हाला एक वेगळी प्रेरणा मिळते ह्या बापूंच्या कार्यामुळे.
नमस्कार, मी स्वप्नाली प्रल्हाद सायकर, बाणेर मालीवाडी या भागातील नगरसेविका आहे. आज आपण ज्या मंदिराच्या परिसरात उभे आहोत ते मंदिर विनोद बापू चाकणकर यांनी 10 वर्षापूर्वी या ठिकाणी बांधलं आणि तेव्हापासून चंपाषष्ठीला दरवर्षी या ठिकाणी कीर्तन असतं, भजन असतं आणि या मंदिरामार्फत काही उपक्रमही राबवले जातात. बापूंचं स्वर्गवास झाल्यानंतर या मंदिराची सेवा त्यांचे बंधू नितीन चाकणकर आणि त्याचप्रमाणे बापूंचा मुलगा साई चाकणकर, त्याचप्रमाणे निहाल सायकर, विशाल सायकर यांच्यामार्फत जसं बापूंनी या मंदिराचा सोहळा 10 वर्षापूर्वी चालू केला, अविरतपणे त्यांच्या मागेही ही सर्व मंडळी या मंदिराचं कार्य खूप छान पद्धतीने चालवतात. ज्या भक्तांना जेजुरीपर्यंत चंपाषष्ठीला जाता येत नाही, पण त्याच देवाचं दर्शन या विनोद बापू यांच्या मार्फत आज या ठिकाणी सर्व भक्तांना होत आहे. त्यामुळे मला खरंच त्यांचा खूप अभिमान वाटतो आणि त्यांच्या मागे चालवणारा या चौघांचाही खूप अभिमान, मी त्यांचा धन्यवाद मानते, कारण या परिसरात, या पंचक्रोशीमध्ये या मंदिरामार्फत या भक्तांना त्यांचं दर्शन होत आहे.
चंपाषष्ठीचा कार्यक्रम आहे. या चंपाषष्ठीच्या कार्यक्रमासाठी चाकणकर मंडळी गेले अनेक वर्ष या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणतात. त्यांचं खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. थोड्याशा छोट्याशा जागेमध्ये देखील त्यांनी जेवणाची व्यवस्था, कीर्तनाची व्यवस्था केलेली आहे आणि त्यांचे बंधू काही 1-2 वर्षापूर्वी एक्सपायर झाले, त्यांना थोडा आजार झालेला होता आणि असं असताना देखील त्यांच्या भावाच्या प्रित्यर्थ देखील ते हे कार्यक्रम घडवून आणतात. त्याबद्दल त्यांना खरोखर धन्यवाद दिले पाहिजेत.
खंडेरायापर्यंत या टाळीचा घनघनाट गेला पाहिजे. टाळी. हरी बोल. भक्त पुंडलिकासाठी सगळे, भक्त पुंडलिकासाठी. मला नाही धनी, पण म्हणते तुमच्यासाठी. धनी मलाही दाखवाना, हरी बोल. धनी मलाही दाखवाना, चंद्रभागेच्या तीरी थांबला हरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय. लक्ष्मी माणसाला बदलते, अगदी असं नाहीच, लक्ष्मी माणसाला बदलत नाही दादा. हा, लक्ष्मी माणसाचा खरा चेहरा समाजाला दाखवल्याशिवाय राहत नाही. मग लक्ष्मी असूनही जो नम्र राहतो, कायम लक्षात ठेवा, त्याचे संस्कार प्रबळ असतात, त्याला लक्ष्मी काहीच फरक पडू देत नाही. बापू त्या व्यक्तिमत्वातले होते. शून्यातनं वैभव निर्माण करूनही वारकरी संप्रदायाविषयीची आत्मीयता जी होती, शेवटच्या क्षणापर्यंत परमात्म्यावर असणारा विश्वास. पण काय असतं ना, ज्यांचा मुलगा राम, ज्या देवाचा बाप दशरथ, त्यालाही कर्मामुळे पुत्रवियोगाने मरावंच लागलं. जिचा भाऊ कृष्ण, जिचा भाऊ कृष्ण, जिचा नवरा अर्जुन, तिच्याही वस्त्रहरणाचा प्रयत्न झालाच. ज्याचा बाप अर्जुन, मामा कृष्ण, तो अभिमन्यूचा चक्रव्यूहात अडकलाच. अदर्शवलन संततानी कर्मानुबंधिनी मनुष्य लोके. माणूस कर्माने बांधलेला आहे, हे प्रारब्ध असतं, मरण अगोदरच लिहिलेलं असतं. इथे माऊली सांगतात, लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले. जे मस्तकावर पाचव्याच दिवशी सटवी लिहिते, सटवीची राती जीविन विसंबीय वाती, तैसा ईश्वर निर्णय चित्ते वाहणे सदा. परमात्मा तो व्यतीत करतो. आजही बापूंना आठवलं, स्मरण केलं की आनंद वाटतो. आयुष्यात असं एक व्यक्तिमत्व होतं जे निस्वार्थीपणे वारकरी संप्रदायावर प्रेम करायचं. आणि गतवर्षी बापूंच्या अनपेक्षित निधनामुळेच हा संकीर्तन सोहळा झाला नाही. आणि यावर्षी आणि त्याच्या पाठीमागे आमचा साई असेल, बापूंचा मुलगा. संस्कार मायबाप देतात आणि ते संस्कार या लेकरांमध्ये दिसतात. मग अगदी हे चाकणकर सायकर कुटुंब म्हणजे माझं, मी त्या कुटुंबातलं एक व्यक्तिमत्व असल्यासारखं आहे. अगदी सख्या बहिणीपेक्षाही जास्त जी माणसं मला जीव लावतात, कीर्तनापुरती मर्यादा न ठेवता कीर्तनाच्या पलीकडे जाऊन रक्तापेक्षाही जास्त आपुलकीनं जी नाती सांभाळतात ते कुटुंब सायकर आणि चाकणकर आहे. हे कुटुंब रक्ताच्या पुढे जाऊन नाती सांभाळत, अगदी सामर्थ्याने सांभाळत. माझं चांगला वाईट काळ सगळ्या काळात ती पाठीशी होती माझ्या, सगळ्या काळात. माझ्या आईच्या आजारपणापासून ते माझ्या स्वतःच्या सामर्थ्यापर्यंत, माझ्या छोट्या मोठ्या गोष्टीपर्यंत सगळी लेकरं तेवढ्याच सामर्थ्याने माझ्याशी वागतात. आमचे निहालदादा असतील, साईदादा असेल, फार मग सगळी वहिनी असतील, निहालदादांची पत्नी असेल, आता नवविवाहित वहिनी असतील, त्याही मामी असतील, आई असतील, सगळी सगळी मंडळी अगदी सामर्थ्याने तेवढाच जीव लावतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की जी माणसं चांगला वाईट काळ बघून साथ देत नाही, प्रत्येक काळात तेवढ्याच सामर्थ्याने जवळ असतात, ती माणसं पांडुरंग परमात्म्याने आमच्या सुखासाठीच पाठवलेली असतात. त्यातलं हे कुटुंब आहे ज्या व्यासपीठावर मी आज उभा आहे. फार गोड आणि सामर्थ्यवंत कुटुंब आहे, फार गोड व्यक्तिमत्व असणारी सगळी मंडळी आहेत. आणि सगळंच यांच्या उपकारातनं परतफेड होईल असं वाटत नाही, पण आयुष्यभर त्यांच्या ऋणात ऋणी राहील. आणि सगळ्यात मोठे उपकार म्हणजे बापूंचे, ज्यांच्यामुळे मला हे कुटुंब मिळालं. हे सगळे संस्कार जे आहेत ना या लेकरांवर, कोण करतं कोणासाठी दादा? आज कुटुंब सगळं सांभाळतात ही लेकरं. मी भावाभावाची भांडणं झालेली पाहिली आहेत. अहो, जवळ लेकरं मायबापाला सांभाळत नाही ही अवस्था जिथे आहे, त्या अवस्थेमध्ये जर एखादा भाचा आपल्या मामासाठी सामर्थ्याने वैभव निर्माण करत असेल तर ते बापूंनी दिलेले संस्कार आहेत त्या लेकरांना. तो साई एवढा निर्मळ, प्रेमळ आणि एवढा समंजस आहे, त्यांची मुलगी सुद्धा तेवढीच. हे बापूंचे संस्कार आहेत की ती लेकरं वारकरी संप्रदायाला तेवढ्या आत्मीयतेनं बघतायत. नाहीतर आजच्या पिढीला कीर्तन परंपरा माहीत नाही, भजन माहीत नाही. आज ती लेकरं तेवढ्या आत्मीयतेनं बघतायत त्या परंपरेकडे. हे बापूंचे संस्कार आहेत. आणि म्हणून मी विश्वासानं सांगू शकते, जेव्हा बापूंसारखा बाप मिळतो ना, तेव्हा सामर्थ्याने वारकरी संप्रदायाची सेवा करणारी पिढी जन्माला येते. आणि ते हे कुटुंब आहे जे वारकरी संप्रदायाचं आत्मीयतेनं सेवा करतं. हे सगळे त्या बापूंचे संस्कार आहेत, त्याची परतफेड ही लेकरं करतात. म्हणून साष्टांग दंडवत आहे बापूंच्या चरणावर. आणि जिथे कुठून बापू पाहत असतील ना, त्यांनाही नयनरम्य सोहळा वाटत असेल की आज माझ्या पश्चातही माझं नाव, माझं लौकिक आणि माझा ठेवा ही लेकरं सांभाळतायत. म्हणून साष्टांग दंडवत आहे बापूंना. तुम्ही सगळी बसलेली मंडळी इथं उपस्थित आहात, चरणावर मस्तक आहे तुमच्या.